नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत. आपल्याला आता आहे ना मोरावळा करायचा आहे. त्यासाठी बघा मी आवळे धुवून कोरडे करून घेतलेले आहे आणि इथं पाणी उकळायला ठेवलं आहे. हे आवळे आपल्याला आता वाफून घ्यायचे आहे 5 मिनिट, 5च मिनिट वाफून घ्यायचे आहे, म्हणजे शिजतात ते जरा. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. आवळ्याचे खूप फायदे आहेत. आवळ्यामुळे आपले केस पण चांगले होतात, दाट होतात, सिल्की होतात. हे बघा, आपण आता चेक करूया. हे बघा, शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे आवळे काढून घेऊया. आता कढई ठेवूया. बघा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आवळ्याला आपण एक 5 मिनिटं वाफ देऊन घेतली आहे. आवळे पण चांगले मस्त शिजलेले आहेत. आवळे आपण आता कढईत टाकून घेऊ. त्यात आपण गूळ घालू. जेवढे आवळे तेवढेच गूळ घ्यायचा. त्यात एक दालचिनीचा तुकडा घालायचा, 2-3 मिऱ्या घालायच्या आणि ते सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. आपण सारखं हलवत राहायचं. त्यात पाणी थोडं सुद्धा पाणी घालायचं नाही, नाहीतर मग तो जास्त दिवस टिकत नाही. अजिबात पाणी घालायचं नाही. त्यात थोडं आपण मीठ घालूया, थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. याला 10-1 मिनिट लागतील पूर्ण मोरावळा तयार व्हायला.
आपण त्यावर झाकण ठेवू 1-2 मिनिट. आता आपण चेक करूया.
मतदान आहे आमचं, मतदान आहे उद्या.
हे बघा, कसा कलर पण छान आलेला आहे.
उद्या सकाळी लवकर उठून जरासे मतदान करून बिन करून मग येतो मार्केटला.
हे बघा,
हा.
आपला मोरावळा तयार आहे.
उद्या उद्या रे बाबा.
अजून 1-2 मिनिट ठेवू जरा. हे बघा, मोरावळा तयार झाला आहे. बघा, सुंदर असा कलर आलेला आहे. आता काढून गॅस बंद करते आणि काढून घेते. आता मला कढई इकडून लावायची अशी, कसं काय काढणार? हो. हे बघा, झालेलं आहे. मी काढून घेते. आवळा आपला तयार. मोरावळा म्हणतात त्याला.